माझ्या सगळ्या मैत्रिणी आज आपल्या घरी म्हणजे माझ्याकडे येणार आहेत. तर म्हणजे चिखलोळला आपल्या शेतावर. तर इथे मी मस्त कणिक मळलेली आहे. काही जणी भाकरी खातील, काही पोळ्या खातील. तर आधी पोळ्या करून ठेवते, मग आल्यावर कसं थोड्याशा गप्पा पण मारता येतील ना त्यांच्याशी, मग त्याच्यामुळे ही थोडीशी तयारी करते आणि भात पण लावून देते. म्हणजे बाकीचा थोडा अर्धा स्वयंपाक वरण भात वगैरे करून ठेवते. तर सुरुवातीला मी पहिले पोळ्या करते, भात लावून आणि पोळ्या करते.
वरण भाताचा कुकर लावून घेते, म्हणजे ना पोळ्या एका बाजूला झाल्या ना तर इकडे वरण शिजून होईल आणि भातही शिजून होईल, म्हणजे तीन कामं एकाच वेळेस होऊन जातील म्हटलं.
पोळ्या झाल्या ना की असं वाटतं की अर्धा स्वयंपाक होऊन गेलेला आहे.
कणिक थोडी लवकर मळून ठेवलेली होती म्हणजे ना मऊसूद होऊन गेली, पोळ्याही पटपट होतील म्हटलं. आता पंधरा सोळा पोळ्या करायच्या होत्या ना, त्यामुळे मग आधी मळून ठेवली ना, थोडीशी मऊसूद झाली ना पोळ्या पण चांगल्या मऊ मऊ होतील. एक वेगळ्याच विश्वात माणूस चाललं जातं. आज कोणीतरी आपलं भेटायला येणार आहे, अगदी जवळचं, ज्याला जीवाभावाचं आपण सगळं मनातलं सांगू शकतो, अशी एक मैत्रीण असावी. तर त्या मैत्रिणी आता मला छान मस्त भेटायला येणार आहेत. मला भेटायला येणार म्हणजेच आम्ही सगळ्याजणी एक रियुनियनसारखं करणार आहे. आणि एक रिटायर पण झालेली, तर त्यातलं म्हटलं चला त्यानिमित्ताने ते आपल्याकडे पण येईल म्हटलं. तर असं आम्ही अचानक ठरवून हा प्रोग्राम आखलेला आहे. काहीही पूर्वतयारी नसताना आम्ही सगळ्याजणी तयार झालो. त्या पूर्वतयारी नसताना आलेल्या आहेत त्यांचं पण खरंच कौतुक करायसारखंच आहे बरं का. तर चला सर्व पोळ्या आता माझ्या लाटून झालेल्या आहेत. म्हणजे पोळ्या झाल्या की आता म्हटलं चला आपला अर्धा स्वयंपाक झाला. माझ्या तर डोक्यावर ओझंच असतं पोळ्या करणं, म्हणजे मला ना कसं असतं पटकन एकदा करून ठेवल्या ना मग इतर कामं कसं आपण इकडे तिकडे फिरत फिरत करून घेतो ना. भाजी टाकली थोडं, दुसरी काम केलं, वरणाला फोडणी दिली की दुसरं काम केलं, असं होऊ शकतं. आता ओट्याच्या इथला सगळा पसारा आवरून घेते. कुकर पण झालेला आहे, कुकर आता खाली ठेवून दिला. कुकर गार झाला की मग वरण होऊन जाईल. आता इथलं सगळं स्वच्छ केलं ना तर जरा मनाला मला ना उत्साह येतो काम करायला. जर पसारा अगदी आधीच छोटासा किचन ओटा आहे माझा गावाकडचा, आणि त्याच्यात कसं आहे जर अस्वच्छ असलं ना तर मन काम करायला मनच धजत नाही माझं. मी ना चालता बोलता चालता बोलता कपडा मारत राहते. मला सगळेजण म्हणतात हिच्या हातात कायम चिंदीच असते. <laughs> तर चला आता वरणाला मस्त फोडणी देऊन झालेली आहे. फोडणीचं वरण केलेलं आहे, म्हणजे ना भातावर खातील किंवा पोळीबरोबर पण खातील, व्हेज नॉन व्हेज दोघी प्रकार आपले होणार आहेत. त्यामुळे कसं वरण भात असला ना तर कोणाचंही असं अडून राहत नाही. वरणाबरोबर कोणी पोळी चुरून खाऊ शकतं, भाताबरोबर खाऊ शकतं, म्हणजे ॲडजस्टमेंट सगळी होऊन जाईल.
पोळ्या झाल्या, भात वरण पोळ्या झालेल्या आहेत तिघं. आणि आता त्या आल्यानंतर बाकीचं काहीतरी करूया. खीर मात्र मला आता लगेच करायची. खीर पण आता झालेली, वरण झालं, खीर पण झाली. खीर खूप मस्त केलेली आहे, घट्ट अशी खीर केलेली आहे. तर मग तुम्हाला दाखवते मी कशी खीर केली.
जेव्हा खायला घेऊ ना खीर तेव्हा दूध टाकून घेऊ, मस्त अशी घट्ट केलेली.
मी भात शिजवून घेतलेला होता ना, त्या भाताचीच आता खीर केलेली आहे. त्यातला अर्धा भात वापरण्यासाठी ठेवला आहे आणि वेळेवर ना गरम गरम बाकीचा लावून घेईल म्हटलं. तेल तापायला ठेवून भज्यांचं पीठ मळायला घेतलं, म्हणजे ना पीठ मळून झालं ना लगेचच भजे करून घेईल. हे काही नाही, आपल्या आमटीत सोडायचे भजे असल्यामुळे काही ते मुरवत वगैरे मी ठेवणार नाही. आणि आता तेल किती लागतं ते अंदाजाने टाकते, कारण ना ही कढई खूप जळून जाते नंतर, मग थोडंसंच तेल टाकेल म्हटलं, नाही तर मग काय होईल, कढई खूप काळी होते, घासायला खूप जीवावर येते. <laughs> साईड बाय साईड आमटीचं वाटण पण तयार केलं, भज्यांचं पीठ पण मळायला घेतलं, म्हणजे दोघं कामं एकाच वेळेस जा भजे काढून झाले की लगेच त्याच तेलात म्हटलं भाजी पण होऊन जाईल. तर आता हे चिटकवून वगैरे ठेवून देते, पीठ आहे ना. आता इथे कसे डबे कसे एकात एक सगळ्या वस्तू मला ठेवायला लागतात ना गावाला, मग मी अशी ना चिटकवून वगैरेच ठेवत असते, म्हणजे पॅक करून, म्हणजे ना कीड वगैरे नाही लागत एक दुसऱ्याला, असं एकत्र जरी ठेवलं ना. व ना ॲक्च्युली घाई घाई हा स्वयंपाक का करून ठेवायचा होता, जे नॉनव्हेज नाही खात ना त्यांचा एकत्र नको व्हायला म्हटलं, म्हणून हा करून ना बाजूला ठेवून देऊ म्हटलं स्वयंपाक त्यांचा. आता भजे तळून झाले, आता भाजी लगेचच करून घेते. पण बघा कोण आलं.
हे बघा काय काय बाजार करून घेऊन आले
बिस्किट पुडे, केळी, चिकन.
मैत्रिणींसाठी माझ्या. सगळ्या साला येत आहे वाटतं तुमच्या.
हा.
<laughs>
मी मगाशी म्हटली की जे खात नाही ना त्यांचं आधी करून ठेवणार आहे. मी चिकनच्या पिशवीला हात पण नाही लावला, त्यामुळे म्हटलं वरण भात, भजींची आमटी आणि एखादी दुसरी भाजी पण करू, खीर पण केली आहे ना, तर हे पण सगळं एका बाजूला करून सगळं बाजूला ठेवलं की मगच चिकनचा स्वयंपाक करायला मी घेणार आहे. आज ना चिकनची रेसिपी वगैरे काहीच दाखवणार नाही मी, कारण ना तेवढा वेळ पण नाही आहे. आज नेहमी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये सुकं चिकन रस्सा बघतात. प्यायचं पाणी संपलं होतं, त्यांना म्हटलं द्या टाकून ह्या पिंपामध्ये, कसं मग आल्या की लगेच पाणी द्यायला बरं होईल ना. आता येण्यातच आहेत त्या जवळजवळ, त्यांच्या येण्याचा आवाज येतोय, भाजीला उकळी येते, गॅस बारीक करते आणि चेंज करून पटकन पळते, कारण सगळ्या मैत्रिणींच्या चेहऱ्यावरचं मुवमेंट कॅश करते. <laughs> सगळं वा वा वा, या बघा सगळ्या मैत्रिणी.
हो, बघत बघत आलो आणि
चला नव्हतं केलेलं. चला एंट्री झाली, या या सगळ्यांनी.
Welcome welcome
Welcome home.
Hello friend.
Gabru cake खाऊन जाईल म्हणे गबरू. अगं कोणाचं काय कोणाचं, ती काय म्हणते गबरू केक खाऊन जाईल.
नाही, त्याला पण देऊया ना.
काय त्रास दिला ना
शूटिंग कर. माझ्या मारता या.
अगं त्याला असं करणं.
केक आणला धुळ्याहून, पण काय झालं गरमीमुळे बघा केक काय झालेला आहे.
हा.
रजनी, हे बघ मी काय म्हणते, अगं हे पण हा या साईडने करा.
डिझाईन करताय का ग केकची?
नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही.
रिपेरिंग चालू, रिपेरिंग
रिपेअरिंग चालू आहे.
आयुष्यातला पहिला केक असा तिरपा तारपा.
<laughs>
बसा का
बसा बसा सगळ्या.
हे बस तिकडे चेअर देऊन दे ना.
बसा.
हा.
बस इथे.
ह्या चेअरवर बसते का तू?
ही घेते ना मी, घेते
ए तू इकडे ये ना समोर.
ये ना मंगल, इकडे ये ना.
ठीक आहे ना.
सुषमा तू इथे अशी सगळ्या जण अशी या जवळ
हा.
जवळ या.
अशा
घ्या बर्थडे गर्ल.
तू तू चला चला, हात लावा हात लावा हात लावा,
बर्थडे गर्ल घे. हात लावा,
सगळ्यांनी हात लावा.
हाताला हात लावा.
सगळ्यांना लावा जाऊ द्या.
ममा म्हणा.
मम
Happy happy friend,
Happy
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 friend, happy
friend,
friend.
friend.
thank you. पुढे नाही एवढं इंग्लिश येत बरं का रजनी, बोल तू पुढे.
English
ही पण सुषमा पण बोले.
Thank you. Many many happy returns of the day, dear
The day.
तुझा Retirement आहे म्हणून घे तू पहिले.
Sarla.
सूर्य बघू दे.
मी आता नाही खाणार हा गोड.
अगं थोडं थोडं घे ना, घे ना.
थोडं थोडं
नाही खूप होईल ना, घेतला थोडासा बस.
शुगर आहे, हे घे.
घ्या घ्या सरांना.
तू रिटायर झाली ना म्हणून हा केक आहे बरं का. खरं म्हणजे त्याच आहे,
हा घे ग थोडस त्या.
म्हणजे तू आहे, ही आहे, ऍडव्हान्स मध्ये तुझा केक आहे हा?
लता
लता.
मी नाही रिटायर झाले अजून.
माझे चार वर्ष बाकी आहे.
आपण रिटायरच नाही होणार.
चार वर्ष बाकी अजून.
तुझे चार बाकी. अरे पण आमचा पण कोणीतरी रिटायरमेंटचा कार्यक्रम करा रे का.
थोडं ना थोडं हो ना. तसंच
आपल्याला कोणी रिटायरच करणार नाही.
रजनी घे सगळं घे.
हे सेलिब्रेशन जास्त महत्त्वाचं वाटतंय बघा. मस्त सगळ्या एकत्र आलो आणि एकच कल्ला केला, हशी मजाक चाललेली आहे. अजून भरपूर पुढे मस्त धमाल होणार आहे.
बरं, आम्ही देतोय तुम्हाला दोघी रिटायरमेंट.
हो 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 Separate separate
ये का आरती?
I am not retire ना नाऊ.
ते आता घुसा यांना पटक घुसा घुसा.
घ्या घ्या.
चला का, आवरा पटापट का. ए
तिला शूट करू दे ना, थांब ना. बुके
हम्म.
घ्या, मॅडमला द्या.
हो
या सुषमा मॅडमला द्या.
चल ग लता,
यामध्ये.
हात पुसायचा आहे तुला, इकडे बघ.
ये ग.
शूटिंग चालू आहे.
हम्म.
थांब थांब थांब.
या या.
हो
एडिट
मी मुद्दामच ठेवलं होतं चालू.
एडिट करायला मग.
Happy retirement
Thank
Happy retirement
day.
you, thank you very much my dear friend, my lovely friend, dear friend.
day.
Stay happy.
Stay healthy life. अगं बोला बोला.
नाही, हॅपी रिटायरमेंट डे. काय काय ग काय
ॲडव्हान्स.
चार चार वर्ष बाकी आहे.
ॲडव्हान्स मध्ये हो हो
अजून चार.
नाही अगं, तिचं डॉक्टरी झाली ना, तिला पण.
चालू दे चालू दे. हो का?
हा,
Congratulation congratulation.
घे आता तू घ्या.
Thank you, thank you very डॉक्टरेट होऊन बारा वर्ष झाले.
अरे वा वा.
त्याच्यानंतर प्राचार्य पदावरती आहे.
अरे वा वा वा.
छान छान.
अभिनंदन अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
पण सर्वात मी आधी कोंबडीवाली बाई आहे.
ते मेन आहे. खूप खूप छान वाटतंय.
मस्त वाटतंय.
माझ्या रिटायरमेंट डेच्या निमित्ताने खूप छान गेट टुगेदर केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची खूप खूप आभारी आहे.
Get together झालं.
Thank you.
Welcome. नाही, मला पुढे काय बोलायचं विचारायचं होतं तुला.
Stay healthy, stay blessed. अगं मराठीतून बोल ना बाई, पण कशाला मराठीतून बोल.
तुझा जीवन तुला ना पूर्ण आयुष्य असं मजानं जाव का नाही, जाव. तुझा नवरा चांगला राहावं, तू बी चांगली राहावं. बाकी काय सांगू?
मला सून बी चांगली राहावं.
पहिले हू चांगली राहो, बाकी कोणी नाही राहिलं तरी चालेल.
अनुभव शेतच ना.
नाही बाई, मी अनुभवले.
तिने अनुभव
चुकी.
तिने अनुभव शेतच म्हणून ती सांगी राहिली ना, बरोबर.
पण पण ही एकदम सुंदर मुलगी भेटली आहे, इतकी मनमिळाऊ- इतकी सुंदर आहे, मनमिळाऊ आहे, प्रेमळ आहे.
खूप छान आहे. अरे वा, काय पाहिजे ग मग अजून?
दिसायला छान.
आणि ती सेवेकरी आहे, सेवा करते.
अरे वा.
नवऱ्याला प्रेम करते.
बस, बाकी काय पाहिजे ग?
आमच्याशी प्रेमाने वागते, आणखी काय पाहिजे?
पाहिजे.
तुम्ही कुठे गेले होते, किती म्हटलं छान छान सून.
मग म्हणजे माझं मनासारखं झालंय.
भारी.
पुढे आता परमेश्वर
आमच्या डोक्यावर हात ठेवा पहिले.
तू नव
<laughs>
सुनंदाला, लताला, हिचं तर झालं.
माझी चांगली आहे.
नैनिषा
ए बाई, आमची पण नैनिषा चांगली ग.
हो हो हो, हो, छान आहे.
खूप चांगली आहे.
मग तुम्ही आमच्या डोक्यावर हात ठेवा ना.
हे बघ, हा. मन मिळावे सगळ्यांशी.
हा, छान आहे, दिसायला पण छान.
सगळ्यांशी गोड
गोड बोल.
खायला बियला मस्त घालते, चांगलं करते.
चांगली अजून सून घरात यायची माझी.
यायची का तुझी सून घरात?
सून चांगली मिळो, फक्त तुमचा आशीर्वाद असू द्या.
हा, मिळेल मिळेल, शंभर टक्के मिळेल.
मिळेल ना, मिळेल.
सगळ्यात महत्वाचं आहे, मुलगा नाही करत, सूनच करते आपलं.
खरं तेच आहे. हा, या सगळ्यांनी मनमुराद अशा गप्पा मारल्या आणि ज्या अपेक्षा होत्या त्याही सांगितल्या. असू दे, काय असं काही नसतं, आपण चांगलं तर जग चांगलं. लाडोबा त्याला ला खूप आहे हो.
स्मूथ वाटतंय हे बघ तू. भारी आहे पहा ना.
<laughs> आता या गबरू बरोबर खूप छान अशा मिक्स झाल्या आणि मला असं वाटलं होतं या खूप घाबरतील म्हटलं, पण काही नाही, त्यांना तर उलट त्याच्याबरोबर खेळायलाच आवडत होतं. सगळ्याजणी मस्त अशा म्हणजे गंमत बघत होते त्याची. <laughs> आणि आता सगळ्या मॉडेल झाल्या आणि मस्त अशा लहान मुलासारखं बागडलो आम्ही सागाच्या इथे, छान फोटो वगैरे काढले. सगळ्या हिरोईनी बघा, वा जरा स्टाईल मारा ना.
ए आता असं करा, असं करा, ए सगळ्यांनी असं करा.
हे बघ, मागे हात थोडा.
सगळं येत आहे ना?
ती नाही येते.
नाही, पाठीमागे जा ना तू.
जाते ना का मी येते ना. चला या या सगळ्यांकडे, सगळ्यांना बघा, सगळ्या मॉडेल बघा किती छान आहेत.
चला आपण नाही आता. कोणाला थांबवलं का?
कोणाला थांबवलं का?
माझ्यासारखं माझं जाळ बारीक बारीक आहे बघ बघ.
बारीक आहे.
अगं व्हिडिओ
जरा काय ऍक्शन करा ना ग ए.
करा करा करा.
अयो.
Hi friends.
Hi friends, Missus Nashikkar चॅनलवर बघा एक से एक हिरोईनी आलेल्या आहेत आज, अगदी मस्त मॉडेल झालेले आहेत आणि छान. हा?
आम्ही येत नाही इकडे.
मिसेस नाशिककर चॅनलवर एकशे एक हिरोईनी आलेल्या आहेत आज, एकदम मस्त मॉडेल झालेले आहेत. आणि पंचावन्न ते नाही पंचावन्नच पंचावन्नच्या मॉडेल आहेत.
सांगायचंच नाही.
एज एज
सांगायचं नाही.
ओके ओके, नाही सांगायचं, एज सांगायचं नसतं.
आहेच ना पंचावन्नच्या आहेत ना. मग काय सांगायची गरजच नाही.
सांगायचं नाही ना बया.
जरी जरी आम्ही फिफ्टी प्लस असलो ना तरी आमचं वय अजून सोळाच आहे.
येस.
नाही, एज नाही सांगायचं. तुम्हीच ओळखा आमचं एज काय.
एज ओळखा. किती वर्षाची आहे? लिंबूचा बाग तर गेला, गेल्या वेळेस त्या आल्या होत्या तर त्यांना खूप आनंद झाला होता ना, आता जळालेले बघून ना तर वाईट वाटत होतं. आणि इथे तुरीच्या शेतामध्ये त्या फिरल्या मग जरा. आता आलो आणि मस्त डान्स करायला घेतलेला आहे सगळ्यांनी. आम्ही सैराटच्या गाण्यावर डान्स केला, पण कॉपीराईट येत असल्यामुळे ना मी नाही टाकत आहे ते गाणं, फक्त डान्स तुम्हाला शेअर करते कसा केलेला होता. मस्त एन्जॉय करत होत्या सगळ्याजणी, एकदम भारी वाटत होतं. खूप छान रंगल्या होत्या, अगदी लहान मुलासारख्या झाल्या होत्या आणि नुसत्याच उड्या मारत होत्या, डान्स करत होत्या वेगवेगळ्या प्रकारचा, ज्याला जमेल तसं तो डान्स करत होता.
आरती.
पाचपर्यंत शाळा करून आणि नंतर निघून बरोबर साडेसातपर्यंत पोहोचली सुनीता आणि नंतर आली कुलकर्णी, विद्या कुलकर्णी. त्या दोन जण जॉईन झाल्या पुढे आम्हाला. आणि बघा मला त्या दोघींचं खरंच नवल वाटतं, अगदी ॲडजस्ट करून त्या आलेल्या आहेत.
एकदम शोक समेत बसलेले.
नाही नाही हसत होते.
आवाज ऐकण्यासाठी आम्ही थांबलो. आता
एकदम शोक समेत बसले असं म्हटलं, असं
नाही, गप्पा चालल्या होत्या.
बरं का? आम्ही जर हसलो असतो तर तुला काय वाटलं असतं?
मला हसले.
मला हसले.
मला
मग कशाला हसले मला?
इतके संकुचित विचारांचे लोक शिक्षक होतच नाही.
आता आम्हाला- आम्हाला माहिती का असं काही म्हणून उगाच.
चला, तुमचं झालंय सगळं.
केक पण द्या
म्हणे, बापू तुम्ही
ये गं, सुनंदा.
त्यांच्याकडे होता तो आहे दुबईला.
ॲडव्हान्स.
तिकडे जायचं म्हणजे त्याला आता तो वारलं बिचारा.
नाही, फार कठीण. या. सेवानिवृत्तीच्या खास
शुभेच्छा.
तुम्हाला शुभेच्छा.
आणि यांना काय सुनीता?
तेच द्यायचंय तेच.
Advance in advance.
In advance.
Retirement लाईफच्या खूप खूप शुभेच्छा.
रिटायरमेंट लाईफ
लगेच मिळणार एक महिन्यात.
लगेच क्लेम अरे वा.
झाली मंजूर.
अरे वा, टेन्शन.
सगळ्या जेवायला बसल्या, मस्त अशी अंगत पंगत केली.
दमानं बोला, दमानं दमानं.
ए कसं झालं ग?
एक नंबर ना?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
टेस्टी, सगळ्यांना छान आवडलेलं आहे. मस्त जेवताय, गरमागरम भाकरी होत आहे. चला आता पुढचे बघूया व्लॉग मध्ये आम्ही काय मस्ती करतो.
लहानपणीच्या आठवणींना उजाळा दिला आणि इथे बघा गुलाबाईचं गाणं घेऊन आणि फेर धरला.
काळा का काळा कोसा जुगजुग राणा.
आणि खूप जोराचा पाऊस चालू होता, तुम्हाला पत्र्यांचा आवाज पण येत असेल आम्ही गाणं म्हणतोय तेव्हा. <laughs>
सगळ्यांना चष्मा आहे, तिला चष्मा आहे, तिला चष्मा आहे. हिने काढलाय का? हो, काढलाय. हिने काढलाय. तुला पण चष्मा आहे ना?
आहे, पण मी वापरत नाही.
आणि आरतीला आहे, मला आहे ना, तुला पण आहे ना? हा. आणि सगळे चष्मे लावून आणि गेट टुगेदर करतात किंवा डोळे चालू. आणि आता ऐक ना, आणि आता अंधारात ताट पडतोय.
हा. केव्हा काय असेल ना, एन्जॉय करणं महत्वाचं.
वेगळ्या प्रकारचं काहीतरी शिकवणं चाललं होतं आणि एकमेकींना शिकवत होतो, हे असं नाही का असं करायचं होतं, असं नाही का तसं करायचं होतं. लहानपणीचे खेळ करायचे, <laughs> शिकायचे आणि आठवणी काढत होतो अगदी. खूप म्हणजे खूपच मस्ती केली आणि खूप मस्त एन्जॉय केलं. आणि मग नंतर सगळ्याजणी अंथरूण टाकून एक जवळजवळ चार वाजेपर्यंत आमचा धमाल गप्पा चालू होत्या. आणि आता दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग बघायला मात्र विसरू नका. तोपर्यंत गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये भाग टूमध्ये.